जय शिवराय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर. आणि बघा मला भेटायला आज कोण आलेला आहे, ह्या तर तुमच्या ओळखीच्या असेलच, आपल्या कविता बैरागी ताई. त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. त्या अगोदर आल्या होत्या बघा, चुकत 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 इथपर्यंत आल्या होत्या. तर मग आता त्यांना रस्ता माहीत होता. मग आपल्या ह्या अलकाताई त्यांचं चॅनल मॉनिटाईज झालं. मॉनिटाईज झालं तर मग आपला कसा करायचा काही समजत नव्हतं, म्हणून त्या ह्या ताईंना घेऊन पुन्हा माझ्याकडे आल्या. आणि त्याहून एवढे मोठे पार्सल आणले. आता काही फळ फळा वगैरे काही जे आहे ते खालीच ठेवलंय मी, पण हे तुम्हाला दाखवण्यासाठी आणलंय. तर बघा हे त्यांनी म्हणजे त्या ज्यावेळेस व्हिडिओ बनवायच्या ना, आम्ही मांडे मांडे खातात आमच्याकडे, मी मांडे बनवले, मांड्याचा व्हिडिओ टाकला. आणि तुम्हाला ते माहीत आहे का, ज्ञानेश्वर माऊलींनी पाठीवर मांडे भाजले होते. त्यांचे ज्यावेळेस त्यांना खापर दिलं होतं आणि ते खापर त्या एकाने ना विसोबा खेचर या यांनी म्हणजे ते फोडलेलं होतं, त्यावेळेस त्यांनी पाठीवर मांडे भाजले होते. तेव्हा ते मुंगी उडाली आकाशी बघितल्यापासून माझ्या मनात होतं की नेमकं हे मांडे म्हणजे काय पद्धत असते, मला तर काही माहीतच नव्हतं. पण जेव्हा त्यांनी मग मी त्यांना आदल्या दिवशी त्या म्हणे मी मांडे बनवत आहे, तर त्यांनी हे बघा हे असे मांडे बनवून आणले. एक हे ना खापरावर भाजलेले असतात आणि खूप मोठमोठे असतात. आता हे तुम्हाला मी हे, हे उकलून नाही दाखवत, पण हे खूप मोठमोठे असतात हे मांडे. आणि ते स्वतः मसाले तयार करतात. तर एक गरम मसाला आहे आणि एक कांदा लसूण मसाला आहे. तर त्यांच्याकडे तुम्ही जर त्यांच्या चॅनलवर बघितलं का, त्यांच्याकडे ऑर्डर जर दिली तर ते पार्सल पण तुमच्याकडे पाठवू शकतात. आणि हे बघा हे चिप्स बघा किती छान चिप्स आहे, म्हणजे उन्हाळी वाळवण पदार्थ आहे ना ते टोटल त्यांच्याकडे भेटतात. हे बघा, हे बघा चिप्स किती. आणि हे हे जे आहे ना तर त्यांच्याकडे समजा आयटम संपलेले होते, पण त्याच्यात त्याच्याकडे ना नुसतं साबुदाणे पापडे, साबुदाण्याच्या पापड्या आणि बटाटा साबुदाणा मिक्स याच्या पापड्या भेटतात. आणि त्यांनी ही चकली आणली बघा साबुदाणा आणि उपवासाचेच वाळवणी पदार्थ आहे हा पण. हा पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांच्या चॅनलवर आहे, अलका निश्चित नावाचं त्यांचं चॅनल आहे. आणि त्यांच्या चॅनलवर आहे ना आहे ऑर्डर करायला नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही मा पा मागवू शकता समजा उन्हाळी उन्हाळी वाळ वाळवणी पदार्थ.
सगळं सगळं प- सगळे पदार्थ भेटेल उन्हाळ्यात.
आणि हे फरसण आणला त्यांनी, पण आणला भरपूर होता, पण रात्री लेकरांनी खाल्ला, तर त्याच्यामुळे आता तो थोडाच राहिला. आणि या कविता ताईंनी मला अनारसाचं पीठ आणले, कारण कारण की मग घरून बनवून आल्याच्या नंतर ते थंड होईल, तर तुम्ही गरम गरम बनवून घ्या म्हणून ते हे आणलंय. तर आता त्यांच्या चॅनलविषयी त्या थोडी माहिती सांगतील, कारण की मग तुम्हाला हे कसं घ्यायचं काय त्यांच्या चॅनलचं नाव ते सांगतील त्या.
काही नाही, माझं रामकृष्ण हरी माझ्या चॅनलचं नाव अलका निश्चित आहे. अलका निश्चित नाव टाकलं तरी ओपन होतं ते. तर मी सगळं उन्हाळी वाळवणचं पदार्थ बनवते. कुरडई, शेवई, पापड, तांदळाचे पापड, फराळाचे सगळे पदार्थ. आमच्याकडं वडे म्हणत्या मठाच्या मुंगाच्या डाळीला, आणि कोणा कुठं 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 सांडगे म्हणता,
सांडगे
सांडगे म्हणता सांडगे.
ते पण सगळं उन्हाळी वाळवण बनवते. तर लागलं कोणाला तर ऑर्डर करून सांगा. मोबाईल नंबर असतोच व्हिडिओमध्ये. सगळं भेटेल, एकदम फ्रेश भेटेल. आता इथून पुढं बनवायला सुरुवातच होणार आहे.
तर भेटायला लागलं कोणाला तर सांगायचं.
तरी मोबाईल नंबर सांगा ना तुम्ही मग.
तरी मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन डबल झिरो सत सत्याहत्तर सत्तावीस.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तसं मी स्क्रीनवर टाकून देईल तुम्हाला.
हां.
हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटेल. जरी उन्हाळी वाळ वाळवणी पदार्थ जर तुम्हाला पाहिजे असेल तर, कारण की हे काय होतं ना, शेतकरी असो वा समजा नोकरदार महिला, पण त्यांना ना वेळ भेटत नाही बनवायला.
हां हां. आणि हां.
तर हे खूप सो म्हणजे त्यांना हे या बनवताना तर आपल्याला खूप इझिली आपल्या घरापर्यंत पोहोचू शकतात त्या.
शकता एकदम व्यवस्थित.